स्मशानभूमीच्या जागेवरून दोन गावात वाद. संगम गावच्या गावकऱ्यांनी मनूरच्या गावकऱ्यांना गायरान जमिनीवर अंत्यविधी करण्यास केला विरोध. दोन्ही गावचे गावकरी आपापसात भिडल्याने मोठ्या पोलीस बंदोबस्तात संगम गावच्या गायरान जमिनीवर अंत्यविधी करण्यात आली आहे. स्मशानभूमीच्या जागेवरून दोन गावात प्रचंड वाद झाला आहे. नांदेडच्या DHAMABAD तालुक्यातील मनूर आणि संगम या दोन गावात वाद झाला आहे. मनूर गावात स्मशानभूमीसाठी जागा नसल्याने जवळच असलेल्या संगम या गावात स्मशानभूमीसाठी जागा निश्चित करण्यात आल्याची माहिती महसूल विभागाने दिली होती. परंतु ही जागा मनूरच्या गावकऱ्यांना स्मशानभूमीसाठी संगम गावचे गावकरी देण्यास तयार नाहीत. आज मनूर येथील एका व्यक्तीचे निधन झाले. त्या व्यक्तीचे अंत्यविधी करण्यासाठी मनूरचे गावकरी संगमच्या गायरान जमिनीवर अंत्यविधी करण्यास जात असताना संगम गावच्या गावकऱ्यांनी तीव्र विरोध केला होता. यावेळी दोन्ही गावचे गावकरी आपापसात भिडल्याने मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी मागवण्यात आला होता. पोलीस बंदोबस्तात संगमच्या गायरान जमिनीवर अंत्यविधी पार पडली, परंतु महसूल विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी तसेच पोलीस अधिकाऱ्यांच्या मध्यस्थीने हा वाद मिटवण्याचे प्रयत्न सुरू होते. दरम्यान या संगम गावचे गावकरी संगम येथील गायरान जागा देण्यास तयार नाहीत. त्यामुळे अजून देखील या ठिकाणी प्रचंड तणाव असल्याचे चित्र आपणास पाहावयास मिळत आहे.
गायरान येथे स्मशानभूमी नसताना बी, मनूरची स्मशानभूमी नसताना बी बळजबरीने शासन असताना बी स्वतः बळजबरीने आमच्या गायरान जमिनीमध्ये त्यांची मडं आणून पुरत आहे. तिथं स्वतः मागं फिरत यायला आहे, मागं फिरत यायला आहे. आम्हाला संगमाच्या असं नको आहे की आमच्या गायरान जमिनीमध्ये त्यांच्या मनूरची स्मशानभूमीचे मडं तिथं आणून पुरून देऊ नये इथं. एवढे आमची कळकळीची विनंती आहे. स्वतः शासन असताना शासनाच्या न ऐकत त्यांनी आणि शासन स्वतः आम्हाला दबावाखाली टाकून शासन स्वतः दबावाखाली.
मनोर गावला स्वतःचं खाजगी जमीन नसल्यामुळे आपण संगम गावच्या शासकीय गायरान जमिनीवर तिथले स्मशानभूमी प्रपोज केलेली आहे. परंतु हा जो प्रस्ताव आहे स्मशानभूमी प्राप्त करून देण्याचा तो इन प्रोसेस आहे. तो इन प्रोसेस असल्यामुळे माननीय जिल्हाधिकारी महोदयांचे त्याच्यात कायमस्वरूपी आणखीन आदेश प्राप्त झालेले नाहीत. ते आदेश प्राप्त होण्याच्या आधीच इथे अंत्यविधी करू नका म्हणून देखील आपण ग्रामपंचायतला कळवलेलं होतं. तरी ग्रामपंचायतनं देखील याला व्यवस्थित रिस्पॉन्स दिलेला दिसत नाही. आणि आज रोजी मनोर गावचे एक अंत्ययात्रा इथे आपण आलेली पाहत आहोत.
या अंत्ययात्रा इथं थांबवली होती त्या गावकऱ्यांनी.
Yes.
समोरासमोर आले दोन्ही गाव.
हो, बरोबर.
काय भूमिका असणार प्रशासनाची?
पाहूयात आता, मान्य वरिष्ठांचे आम्ही मार्गदर्शन मागवलेत. वरिष्ठांचे मार्गदर्शन जसे येतील तसे आम्ही पुढे कारवाई करतो आता.
मनूरला स्मशानभूमी मिळणार.